अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार सर्व स्वामी भक्तांचे आज माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण कोणतेही सेवा, व्रत किंवा उपासना करतो याची सुरुवात ही नेहमी संकल्पापासून होत असते. तर संकल्प म्हणजे काय? संकल्प म्हणजे एक निश्चय करणे. आपण लहानपणापासून वेगवेगळ्या प्रकारचे निश्चय करतो. जसे की लहान असताना आपण अभ्यास करताना टाइम टेबल बनवतो की नाही नाही ह्या ह्या दिवशी आज मी हा हा विषय करणार आहे, ह्या विषय दुसऱ्या दिवशी मी हा हा विषय करणार आहे, असा आपण संकल्प करतो किंवा निश्चय करतो की नाही मी उद्या ह्या विषयाचा अभ्यास करणारच आहे. किंवा एखादी गोष्ट घ्यायची असेल तर नाही बाबा आता आम्ही इकडं गेल्यानंतर ही गोष्ट घेणार म्हणजे मी ती गोष्ट घेणारच, हा आपण असा एक निश्चय करतो. आपण पदोपदी वेगवेगळ्या प्रकारचे निश्चय करत असतो, संकल्प करत असतो. मोठे झाल्यानंतर न सुद्धा नाही मी मोठे झाल्यावर मी असं ह्याचा अभ्यास करून किंवा UPSC MPSCचा अभ्यास करून मी कलेक्टर होणार आहे किंवा वेगळं काय होणार आहे, असे आपण संकल्प करत असतो. म्हणजेच आपण त्याचा निर्धार करतो. जसे की आता आपण स्वामी सेवा करत असतो त्यावेळेस आपण स्वामींचे गुरुवार करतो. काही जण 9 गुरुवार करतात, 11 गुरुवार करतात, 21 गुरुवार, 51 गुरुवार, 108 गुरुवार. ज्यावेळेस आपण हे गुरुवार करत असतो तेव्हा गुरुवार चालू व्हायच्या अगोदर आपण एक संकल्प करतो, एक निर्धार करतो. किंवा का आपण तारक मंत्राचं अनुष्ठान करतो त्यावेळेसही आपण संकल्प करतो. पण संकल्प का करायचा असतो? संकल्प करण्यामागचं कारण काय? संकल्प आपण ह्यासाठी करत असतो की समजा आपण एखादी गोष्ट करायची म्हटलं तर समजा आपण उद्या ही गोष्ट करणार आहे, आपण ठरवलं आहे की नाही ना बाबा आपण हे उद्या गोष्ट करणार आहोत, पण उद्या ती आपल्याकडून घडेलच. आपण जरी निर्धार केलेला असला तरी उद्या ती आपल्याकडून घडेलच ह्याची काही शाश्वती नसते. आपण नुसतं ठरवतो पण ते घडेलच याची काही शाश्वती नसते आपल्याकडून. मग आपण काय करतो, संकल्प कसा करायचा असतो, जो देवापुढे संकल्प करायचा असतो की जेणेकरून आपण देवाला बांधील राहतो त्या गोष्टीसाठी. आपल्याला माहीत आहे की आपण देवाच्या पुढे जो संकल्प करतो त्याला आपण बांधील आहे, म्हणजे तो आपण निर्विघ्नपणे ती आपली जी पूजा असेल, सेवा असेल ती आपण निर्विघ्नपणे म्हणजे न खडा करता किंवा कुठलंही कारण न सांगता आपण ती करत राहतो. म्हणून ह्यासाठी कुठलीही सेवा करताना, कुठलंही व्रत करताना आपण पहिल्यांदा संकल्प करतो. काही काही जण वैभव लक्ष्मीचं व्रत करतात, स्वामींचं सारामृताचं व्रत करतात, काही तारक मंत्राचं अनुष्ठान करतात, काही विष्णू सहस्त्रनामाचं अनुष्ठान करतात. मग ते त्यावेळेस जे संकल्प केला जातो तो देवापुढे आपण संकल्प करतो आणि तो संकल्प जो देवापुढे करतो आपण देवाला बांधील राहतो.
त्यामुळं आपलं जे पूजा आहे, आपण जे सेवा करतो ही व्यवस्थितरित्या पार पाडली जाते. म्हणून आपण कधीही संकल्प करणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण संकल्प कसा करायचा आहे हे आपण प्रात्यक्षिकपणे पाहणार आहोत की मी दाखवणार आहे तुम्हाला की संकल्प कसा करायचा आहे.
कुठलीही सेवा करताना संकल्प कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत, एक खाली ताट मांडायचं आहे, आपला उजवा हात धरायचा आहे आणि त्याच्यावर एक पळी पाणी टाकून केशवाय नमः, नारायण नमः, ओम माधवाय नमः असं म्हणून 3 वेळा पाणी प्यायचं आहे. त्याच्यानंतरनं डावा हाताने उजव्या हातावर तांदूळ घालायचे आहेत, हळदी कुंकू टाकायचं आहे, एक फूल ठेवायचं आहे आणि त्याच्यावर फूल ठेवून त्या फुलावर पाणी घालायचं आहे. आणि तुमचा काही संकल्प असेल तो तुम्ही बोलायचा आहे. पहिल्यांदा प्रथम तुमचं नाव घ्यायचं आहे, तुमच्या कुलदैवताचं नाव घ्यायचं आहे, त्यानंतर तुमचं गोत्र बोलायचं आहे. तुम्हाला जर गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्रातून तुम्ही संकल्प करू शकता, ही सेवा करू शकता आणि तुमची काय इच्छा असेल ती म्हणून हा संकल्प सोडायचा आहे.
आता मी जे तुम्हाला दाखवला तो प्रात्यक्षिकपणे मी तुम्हाला जो संकल्प दाखवला अशा प्रकारे आपण संकल्प करायचा आहे. जो आपण देवापुढे संकल्प करतो तो आपण देवाला बांधील असतो, त्यामुळे आपल्याला ती सेवा करणे ही आपण न चुकता आपण ही सेवा करत असतो. आणि ज्यावेळेस आपण संकल्प करतो त्यावेळेस आपण संकल्प करणे आणि सोडणे हे दोन्हीही एकच असतात. ज्यावेळेस आपण संकल्प करतो आणि लगेच सोडतो म्हणजे संकल्प करणे आणि सोडणे हे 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 एकच आहे. त्याचबरोबर आपण जे मंदिरामध्ये खडी साखर आणि नारळ नेऊन ठेवतो तो म्हणजे संकल्प नाही, तो म्हणजे संकल्प नाही. ते आपली एक व्रत आपण चालू करायच्या अगोदर देवाला साकडं घालतो की माझं हे व्रत करते मी, ते निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी आपण जे साकडं घालतो देवाला त्यासाठी आपण एक नारळ आणि खडी साखर नेऊन ठेवतो. ह्याला संकल्प म्हणत नाहीत. आपण जो प्रात्यक्षिकपणे आता संकल्प दाखवला मी तुम्हाला तो म्हणजे संकल्प. मी जी ही केलेली सेवा आहे ती स्वामीचरणी अर्पण करते. आणि तुम्हाला जर माझा चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.